नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या उद्यमी या कादंबरीच्या शेवटच्या प्रकरणाचे वाचन करीत आहे. प्रकरणाचे नाव आहे वादळ. सुरुवात करण्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्णपणे काल्पनिक आहे. यातील पात्रे किंवा घटना यांचे जर प्रत्यक्षात काही साम्य आढळून आले तर तो केवळ योगायोग समजावा. चला तर आता वाचन सुरू करूया. इकडे कंपनीत ठीक चालले होते. ट्रेलर्सची निर्यात अचानक वाढल्याने कंपनीने ते बाहेरून तयार करून घ्यायचे ठरविले. फायनल डिस्पॅच फक्त कुट्टी सर करणार आणि पार्टीसंबंधी सर्व बाबी मी बघणार. क्वालिटी चेक पार्टीकडे जागेवर होईल अशी कामाची विभागणी झाली. सुरुवातीला सर्व सुरळीत चालू होते, पण सात आठ दिवसात तक्रारी यायला सुरुवात झाली. सर्वात गंभीर तक्रार पार्टीकडे जाऊन ट्रेलर तपासणाऱ्या क्वालिटी इन्स्पेक्टर गजनी यांच्याबद्दल होती. हे महाशय ट्रेलर पास करण्यासाठी पार्टीकडे पैसे मागू लागले. न दिल्यास काहीतरी खुसपट काढणे किंवा सपा स्वतःच तपासणीच्या नावाखाली हातोडी मारून पोचा करणे असे प्रकार करू लागले. मागण्या फारच वाढू लागल्यावर पार्टीचा माणूस मला येऊन भेटला आणि गजनीच्या कारवायांचा पाढाच त्याने वाचला. मी गजनीला चार वेळा फोन करून बोलावले, पण तो काही शेवटपर्यंत आला नाही. नाईलाजाने मी पार्टीला सविस्तर मेल करण्यास सांगितले. मेल येताच मी पी एच सी बोलेल आणि आवश्यक ती कारवाई ताबडतोब केल्या जाईल हे त्याला ठामपणे सांगितले. त्यानंतर मी परत गजनीला फोन केला, पण फोन बंद होता. मी शेवटी तो नाद सोडला आणि बाकीची कामे उरकायच्या मागे लागलो. केव्हा सात वाजले ते मला कळाला कळाले पण नाही. सात वाजता मी पी सी गंद्या बंद करण्यापूर्वी सहज इनबॉक्स बघितली तर तीस पस्तीस मेल आलेल्या दिसल्या. त्यात ट्रेलर पार्टीची मेल नुकतीच आलेली दिसली. कुतूहलाने मी ती उघडली. मेल वाचताच मी एक जिवंत बॉम्ब हातात धरला आहे असे मला जाणवले, कारण त्यात पार्टीने गजनीला दिलेल्या रकमा तपशीलवार दिलेल्या होत्या. मी ती मेल ताबडतोब पी एचला पुढे पाठवली आणि पुढील कारवाईची विनंती केली. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा सकाळी आठ वाजता कामावर गेलो तेव्हा माझ्या पी सीवर दोन एक्सपर्ट्स डाटा डाउनलोड करत होते. हे काय चालू आहे आणि कोणाच्या परवानगीने हे तुम्ही हे करत आहात असे विचारले असता त्यांनी पी एचच्या केबिनकडे बोट दाखवले. क्षणभर मला काय बोलावे हे सुचले नाही. नंतर मी केबिनकडे जाऊ लागताच सुधीरने बोलावले. आत जाऊ नको, महत्त्वाची मीटिंग चालू आहे, सुधीर म्हणाला. हे काय चालू आहे एवढेच मला विचारायचे आहे, माझ्या पी सीकडे बोट दाखवीत मी म्हणालो. त्यासंबंधीचीच मीटिंग आहे. म्हणजे तुला माहिती नाही का?
काल रात्री आठ वाजता सिक्युरिटीने गजनीला ट्रेलर पार्टीकडून लाच घेताना पकडले. मग? मग काय, त्याच्या संपर्कात आलेल्या सर्वांची चौकशी चालू आहे. मला पण दुसरी दुसरा पी सी वापरायला दिला आहे. तेवढ्यात सिक्युरिटीचे शेख बाहेर आले. मला त्यांनी खुणेनेच बोलावले आणि माझ्या पी सीकडे नेले. तू काल किती वाजता पी सी बंद केला? त्यांनी विचारले. सात वाजता. गजनी कधी भेटला? एकदा पण नाही. त्याचा फोन बंद होता. त्यांनी त्यांच्याजवळच्या काही नोंदी तपासल्या. ठीक आहे, ही शेवटची मेल मिळता क्षणीच तू पी एचला फॉरवर्ड केली म्हणून छान झाले, नाहीतर तुझे काही खरे नव्हते. म्हणजे माझ्यावर पण पाळत होती? बोलावे की नाही असा क्षणभर विचार करून शेख शेवटी म्हणाले, होय. गजनीवर आमचा संशय होताच, पण त्याच्याबरोबर अजून कोण कोण आहेत हे शोधण्यासाठी ट्रेलर संबंधित सर्वांवर पाळत होती. पण तू हे व्यक्तिगत समजू नको. जरी त्यांनी दिलासा दिला असला तरी हे प्रकरण तसे लवकर संपणार नाही आणि बरीच उलथापालथ होणार याचा मला अंदाज आला. अपेक्षेप्रमाणे गजनी प्रकरणामागे बरेच मोठे रॅकेट होते. काही जणांना कंपनीने सोडून जाण्यास सांगितले तर काहींना बडतर्फ केले. सत्ता केंद्राच्या जवळ काम करीत असल्याने मला ही यंत्रणा किती सफाईने वापरतात हे बघायला मिळाले. नंतर काही दिवसांनी पी एच दोन महिन्याकरता विदेशी गेले. त्यांच्या जागी राघव काम बघू लागले. तात्पुरते असेल म्हणून कदाचित, पण दोघांच्या कार्यपद्धतीत प्रचंड फरक होता. पी एच जागेवर निर्णय द्यायचे तर हे निर्णय द्यायला जागेवरच नसायचे. पी एच सर्वांना समानतेने वागवायचे तर यांच्यापाशी आपला तुपला प्रकार फार. हे सर्व कमी होते म्हणून स्वभाव संशयी. दोन महिने आपले काही खरे नाही ही सुधीरची भविष्यवाणी मी जरी हसण्यावरही नेली तरी तीन चार दिवसात मला प्रचिती यायला लागली. आम्हा दोघांचाही त्यांच्या हिटलिस्टवर फार नंबर लाग लवकर नंबर लागला. मला तर बेशिस्त, बेजबाबदार या पदव्या ताबडतोब मिळाल्या. सुधीरने सबुरीने घ्यायला सांगितले म्हणून मी शांत राहिलो. काही दिवसांनी सकाळी सात वाजता इंजिन विभागातून फोन आला. फोन आनंद नावाच्या पर्यवेक्षकांनी केला होता. कामगारांनी काम थांबवले आहे, येथे युनियन लीडर आले आहेत, एच आरला पण कळवले आहे हे त्यांनी सांगितले. कारण विचारताच त्याने नाश्ता उशिरा आला म्हणून हे सांगितले. मला हे काही पटले नाही, कारण जाऊनच बघूया असा विचार करून मी निघालो. रस्त्यातच एच आरचा नारायण भेटला. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार इंजिन असेंब्ली, रेक्टिफिकेशन आणि मेंटेनन्स हे तीन विभाग तेथे ओळीने होते. तेथे नाश्ता देताना एक दिवसाआड क्रम बदलून द्यायचा अशी पद्धत होती. अंतर जास्त असल्याने असेंब्लीला उशिरा नाश्ता आला की कामगार नाराज होत असत. मेंटेनन्सची पण अशीच तक्रार असेल असेल पण त्यांनी कधी तक्रार केली नाही. एक नाश्ता नाश्तेवाला जास्त पाठवला तर? माणसे कमी आहेत. तिन्ही विभाग जवळ आणले तर समस्या सुटेल, कामाला पण बरे पडेल. मग का आणत नाही? राघव सर नाही म्हणतात. का? त्याने आकाशाकडे बोट दाखवले. त्यांना आताचा प्रॉब्लेम कळवला आहे? हो, जपानी डेलिगेशनबरोबर मीटिंगमध्ये आहे, त्यामुळे सतीशला सांगा असा एस एम एस आला आहे. एवढ्यात आम्ही शॉपमध्ये पोचलो होतो. आनंद पटकन समोर आला. त्याच्याबरोबर युनियन लीडर गोपाल पण होता. गोपाल मोबाईल दाखवत म्हणाला, Raghav sir out of reach आहेत. नारायण बाजू सवरत म्हणाला, त्यांनी सची सतीशला बघायला सांगितले आहे. हे छान, करायचे त्यांनी, निस्तरायचे आम्ही, गोपाल रागाने म्हणाला. गोपाल, त्याची चर्चा नंतर होत राहील. प्रथम आपण आता काय करायचे ते बघू. अरे हे तिन्ही विभाग जवळच पाहिजे, म्हणजे कामाच्या दृष्टीने पण सोयीचे होईल. मी सहेतुकपणे नारायणकडे बघितले. जागा? आनंदने जागा पण दाखवली, जी गोपालला पण योग्य वाटली. काहीतरी होत आहे असे जाणवल्याने कामगार थोडे जवळ आले. मी कन्स्ट्रक्शनच्या सिद्धण्णाला फोन करून बोलवले. तो आल्याबरोबर त्याला जागा दाखवली आणि शिफ्टिंगला किती वेळ लागेल विचारले. एक दिवस. अनायसे उद्या साप्ताहिक सुट्टी आहे, करता येईल. मला फक्त एक सविस्तर मेल पाहिजे. मी दिली तर चालेल? चालेल. राघव, नारायण सरांना पण लूपमध्ये ठेव. आतापर्यंत उत्सुकतेने संभाषण ऐकणाऱ्या गोपालला मी विचारले की अजून काही सुचवायचे आहे का? त्यावर त्याने प्यायच्या पाण्याची सोय करास करण्यास सांगितले. सिद्धण्णाने त्याची तीन दिवसात काहीतरी सोय करतो म्हणून खात्री देताच गोपाल स्वतःहून सर्वांना म्हणाला, चला नाश्ता घेऊया. तिथल्याच पीसीवर नारायणने सिद्धण्णाला एक सविस्तर मेल पाठवली. लूपमध्ये राघव सरांना ठेवले. एक प्रिंट काढून आम्ही सर्वांच्या सह्या घेतल्या. राघव सर आल्यावर त्यांची पण सही घ्यायला येतो असे मला त्याने सांगितले. एवढा व्याप करायची काय गरज आहे या माझ्या शंकेवर हसून तुला ते लवकरच कळेल असं म्हणाला. नंतर आम्ही आपापल्या कामाला गेलो. मी सुधीरला घडलेले सर्व सांगितले. त्याने पण योग्य निर्णय घेतला असे म्हणून राघव सर आल्यावर समक्ष भेटण्याचा सल्ला दिला. आम्ही दोघे बरोबरच जेवायला गेलो. जेवणानंतर परत आलो तर नारायण केबिनमध्ये जाताना दिसला. दहा मिनिटातच सुधीरचा राघव सरांनी बोलावले आहे म्हणून फोन आला. केबिनमध्ये प्रवेश करताच वातावरणात प्रचंड तणाव असल्याचे जाणवले. सतीश, तू कोणाला विचारून इंजिन असेंब्ली एरिया रिअरेंज करायला सांगितले? तुम्हीच नारायणला सांगितले होते की सतीश बघेल. मला उलट उत्तरे नकोत. मी लाईन सुरू करण्यासाठी तुला पाठवले होते, रिअरेंज करायचे नाही असे मी नारायणला सांगितले होते. त्याने तुला सांगितले नाही? सांगितले, पण त्याशिवाय दुसरा इलाज नव्हता म्हणून मी तसा निर्णय घेतला. बघितले नारायण, हे उघड उघड इनसबॉर्डिनेशन आहे. मला हा माणूस चोवीस तासाच्या आत कंपनीच्या बाहेर गेलेला दिसला पाहिजे.
एव्हाना माझा पण पारा चढला होता. सॉरी सर, इनसबॉर्डिनेशनच्या गप्पा मारण्यापूर्वी स्वतः किती बेजबाबदारीने वागत आहात हेही लक्षात घ्या. तुम्ही मला एक एस एम एस करून काय करायचे ते सहज सांगू शकला असता. उलट तुम्ही कोणाचाही फोन उचलत नव्हता. राघव अजूनच चिडले. मी काय करायला पाहिजे हे तू मला शिकवू नको. एक तर चुका करायच्या वरती उर्मटपणा. मी काही एक चुकीचे केलेले नाही. काय चुकीचे केले आहे ते सांगा. मी अरेंज रिअरेंजिंग थांबवतो, नाहीतर तुम्ही तुमचा अधिकार वापरून थांबवा. नारायण, याचे बडतर्फीचे लेटर ताबडतोब काढा, ते गरजले. तेवढे तरी कष्ट कशाला घेता असं म्हणत मी त्यांच्या टेबलावरील एका कागदावर राजीनामा लिहून त्यांना देत म्हणालो, हा घ्या माझा राजीनामा, आणि केबिनच्या बाहेर आलो. सुधीरला सर्व वृत्तांत सांगितला आणि जागेवर गेलो. नंतर मी श्रीधर यांना फोन केला आणि जॉईन होत असल्याचे कळविले. थोड्या वेळाने सुधीर आला. तीन दिवसांनी पी एच येणार, तोवर थांब, पाहिजे तर रजा घे असे तो म्हणाला. पण मी माझा निर्णय ठाम आहे असे त्याला सांगितले. घरी गेल्यावर मी आईला सर्व घडामोडी सांगितल्या. केले ते बरोबर केले असे तिचे मत पडले. पुण्याला परत जायचे म्हणून तिला उलट आनंदच झाला. तिसऱ्या दिवशी आम्ही काही पेपर्सवर सह्या करायच्या आहेत, एक दोन तासाकरता तरी ये असा सुधीरचा फोन आला म्हणून मी कंपनीत गेलो. मी आल्याचे कळताच बरेच जण भेटायला आले. सर्वांना वाईट असल्याचे मला पण जाणवत होते. मी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो होतो. मला शुभेच्छा देऊन ते आपापल्या कामाला गेले. मी सुधीरला भेटलो. त्याने सुरुवातीपासून खूप मदत केली होती. संपर्कात राहा, कधीही मदत लागल्यास सांग असे म्हणत असता त्याचा कंठ दाटून आला. पी एचच्या केबिनमध्ये उजेड नव्हता म्हणून मी सहज विचारले, आज पी एच येणार होते ना? कारण कोठेही असले तरी परतल्यावर कितीही उशीर झाला तरी त्याच दिवशी कंपनीत येण्याची त्यांची सवय मला माहिती होती. घरी आले आहेत पण अजून का कंपनीत आले नाही ते कळत नाही. याआधी असेच कधीच झाले नाही. भेटू नंतर असे म्हणत मी त्याचा निरोप घेतला. गाडी पार्किंगमधून काढत असताना ए साहेबा ए साहेबा असे आवाज ऐकू आले. बघतो तर सदा आणि दोन सहकारी धावत येताना दिसले. धापा टाकतच त्यांनी सांगितले की मला भेटायला म्हणून ते ऑफिसला गेले होते. तेथे कळले की मी नुकताच गेलो म्हणून ते इथवर पळत आले. यावर काय बोलावे हे मला न सुचल्याने मी नुसता त्यांच्याकडे बघत बसलो. सदाने हळूच हात पुढे केला आणि एक गुलाबाचे फूल माझ्यासमोर धरले. आम्हाला माहिती आहे तू कोणाकडून काही घेतले नाही, घेत पण नाही, पण आमच्याकडून एवढे घेच, आम्ही एवढेच देऊ शकतो, सदा म्हणाला. सदा, याची तरी काय गरज होती, मी फार लहान माणूस आहे. मी कसाबसा म्हणालो. कोणी असशील पण आम्हाला माणूस म्हणून वागवणारा तू पहिलाच होता.
सदा परत फूल समोर धरत म्हणाला. मी फूल घेतले आणि त्याचा वास घेत मनाशीच म्हणालो, हीच माझी खरी कमाई. घरी बेल वाजवताच सीमाने दार उघडले. ती दारातूनच म्हणाली की एवढा मोठा निर्णय घेताना तिला सांगायची पण गरज वाटली नाही का? तोच आई आतून म्हणाली, आधी त्याला आत घरात तर येऊ दे. मी दार तसेच उघडे ठेवून आत गेलो आणि घडामोडी फारच वेगाने झाल्याने मी कोणालाच काही सांगू शकलो नाही हे स्पष्ट केले. पण माझे काय? सीमाने विचारले. आम्ही महिन्यानंतर येऊ, तेव्हा तुझ्या बाबांना भेटून तुझा हात माझ्या सतीशकरता मागेल, आई म्हणाली. ताई, त्याची काही गरज नाही, दारातून आत येत पी एच म्हणाले. हे दोघे उद्या रजिस्ट्रेशन ऑफिसला जाऊन नोटीस देतील. एक महिन्यानंतर रजिस्टर पद्धतीने ते लग्न करतील आणि संध्याकाळी रिसेप्शन. आणि नंतर हळूच सीमाजवळ जाऊन ते म्हणाले, काय सीमा, आता तरी खुश? येथे हे शेवटचे प्रकरण संपलेले आहे. आपल्याला हे प्रकरण कसे काय वाटले हे कॉमेंटमधून जरूर कळवा आणि योगीराज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा. धन्यवाद.